साधारणतः 1.5 ते 2 तास ही प्रक्रिया चालणार आहे. माननीय निवडणूक आयोगाचे निर्देश आणि आमच्या नगर विकास विभागाचे निर्देश यानुसार ही प्रक्रिया पार पाडली जाईल. मी आमचे उपायुक्त हेमंत निकम यांना विनंती करतो की प्रक्रिया कशी असेल ती समजून सांगावी आणि प्रक्रियेला सुरुवात करावी.
धुळे महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025.
माझं नाव आयुष अमर आखाडे.
कितवीला आहे? एकच साहेबांकडे इथं थांब. प्रभाग क्रमांक 1 अ ची जागा ही नामाप्र महिलेकरता राखीव व त्या चिठ्ठ्यांमधून 5 चिठ्ठ्या निघतील. ज्या 5 चिठ्ठ्या निघतील त्या 5 चिठ्ठ्या ह्या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव ठेवण्यात येतील.
आज आरक्षण सोडत काढण्यात आली, त्या संदर्भात माहिती.
धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी आज आरक्षण निश्चिती आणि सोडत काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेचे एकूण 19 प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या 74 आहे. 19 पैकी 17 प्रभाग हे 4 सदस्य आहेत, तर 2 प्रभाग हे 3 सदस्य आहेत. महिलांसाठी आरक्षित जागा एकूण 37 होत्या. 37 पैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आज आरक्षण निश्चित करायचं होतं. या आरक्षण प्रक्रियेतून नागरिकांच्या महिलांसाठी ज्या जागा राखीव होत्या त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं, अनुसूचित जमातीच्या 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 10 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. आणि आयोगाच्या सूचनांप्रमाणे सर्वसाधारण जागांपैकी एकूण 21 जागा या महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या. एकंदरीतच पूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. सूचना हरकती या प्रक्रियेवर मागवण्यात येतील आणि सूचना हरकती नंतर या सूचना हरकती अंतिम करून अंतिम आराखडा हा माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येईल.
तर हरकतीची तारीख काय दिली?
17 ते 24.
17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर ही हरकतींची तारीख राहील. त्यासाठी सविस्तर प्रसिद्धीकरण हे महानगरपालिकेमार्फत करण्यात येईल.